मित्रांनो, तुमच्या घरातील ह्या वस्तू कधीही कुणाला देऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी माता आपल्या घरातून. नमस्कार मित्रांनो, प्रत्यक्षात महालक्ष्मी आपल्याला सांगतात की आपल्या घरातील या वस्तू आपण चुकूनही कोणालाही देऊ नयेत, कारण या वस्तू थेट महालक्ष्मीशी संबंधित असतात. या वस्तूंवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एका व्यक्तीस देतो तेव्हा वस्तूंसोबत माता लक्ष्मी सुद्धा आपलं घर सोडून जातात आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरात होत नाही. महालक्ष्मी आपल्या घरात कधी येत नाही. परिणामी आपल्या घरातील धन निघून जातं आणि घरात हळूहळू गरिबी येऊ लागते. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. या जगात जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मीची कृपा असते आणि म्हणूनच त्यांच्याजवळ पैसा टिकून आहे. विष्णू पुराणमध्ये एक उल्लेख असा आढळतो की एकदा महालक्ष्मी स्वर्गातील देवतांवरती दुष्ट होऊन वैकुंठ निघून गेल्या आणि त्याच्या परिणामी त्या स्वर्गलोकामध्ये गरिबी निर्माण झाली आणि देवी देवतांच्या अंगावर सर्व आभूषणे अलंकार हे लुप्त झाले. जेव्हा महालक्ष्मी एखादे स्थान त्याग करते, त्या ठिकाणून निघून जाते, तेव्हा त्या ठिकाणी दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित या वस्तू कुणालाही देऊ नये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक जुनी गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीतून तुम्हाला कळेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू दुसऱ्यांना देऊ नयेत. ज्या स्त्रिया या वस्तू दुसऱ्यांना देतात त्या घरातील माता लक्ष्मी कायमची निघून जाते. मित्रांनो, ही एक जुनाट गोष्ट आहे. मध्ययुगात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात कलावती नावाची स्त्री पती सासू सासरे त्यांच्यासोबत राहत होती. कलावती एक पतिव्रता स्त्री होती जी मनापासून धर्माचं पालन करत असायची. ती घरकामातही खूप कौशल्य आणि हुशारी दाखवली होती तिने. स्वभावाने दयाळू आणि नेहमी इतरांना मदत करण्यासाठीच पुढे येई. कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरात त्यांचं धनधान्यांचं जीवाणू वस्तूंचा व्यवसाय होता. त्यांचं एक दुकान होतं जिथे लोक दैनंदिन वापराच्या वस्तू घेत असायच्या. कलावतीच्या तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम होते. ती तिच्या नवऱ्याला देवासारखं मानायची आणि त्याची मनापासून सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची, नंतर रांगोळ काढून अंगण सजवायची, मग घरातील साफसफाई करायची, आंघोळ करून तुळशीला पाणी घालून देवदेवतांची पूजा करायची. असं ती रोजच काम करत असायची. कलावतीने कधी कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी प्रेमाने गोड आवाजात बोलायची. कलावतीला पाहून सगळे म्हणायचे की ती लक्ष्मीसारखी गुणी माणूस आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. मित्रांनो, कलावती खूप दान करणारी स्त्री होती. दान करताना कधी मागे हात ठेवत नसायची. जो कोणी भिकारी तिच्या दारात येई तिने त्याला कधी दान न दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणी रिकाम्या हाताने जात नसायचं.
कलावती कधी कुणालाही उपाशी परत पाठवत नव्हती. तिच्या द्वारावर आलेले सगळे भिकारी खूप आनंदाने तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढंच नव्हे तर कलावती शेजाऱ्यांना मदत करत असायची. तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना कायम मदत करायची. त्यांना जे काही हवं असायचं कलावती विचार न करता ती वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे कलावतीची शेजारी तिला खूप आदर देत होते. ते म्हणायचे, अरे ही कलावती तर साक्षात देवी आहे. देवी लक्ष्मीने स्वतः कलावतीच्या रूपात जन्म घेतला आहे. लोक कलावतीचं भरभरून कौतुक करत असत. सगळे तिच्याबद्दल छान बोलायचे, पण कलावतीला कधीही काही गर्व वाटत नसायचं. नेहमी ती सगळ्यांशी आदराने बोलायची. मग एक दिवस कलावतीचा एक शेजारी तिच्या घरी कलावतीकडे येतात. तिला स्वागत करते. कलावती प्रेमाने म्हणते, वहिनी माझ्या घरी तुझं स्वागत आहे. आज तू माझ्याकडे का आली आहेस? तुला काही हवं असल्यास सांग, मी नक्की मदत करेन. कलावतीने शेजारी म्हणाली, अरे कलावती बहिणी, माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत, एवढ्यांसाठी जेवण बनवत आहे, पण माझ्याकडे पोळी लाटायला पाट आणि तवा नाही एक्स्ट्रा, म्हणून मी तुला ते मागायला आली आहे तुझ्याकडे. जर तुम्हाला दिलं तर माझं फार उपकार होईल. जेवण झाल्यावर मी तुझं सामान परत करेन. कलावती म्हणाली, बहिणी यात काय मोठं आहे, मला आता पोळी पोळपाट लाटायला तवा नको, म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. कलावती किचनमध्ये जाऊन पोळपाट लाटणं घेऊन आणि तवा घेऊन येते आणि शेजारणीला देते. शेजारी म्हणते, ताई तुझे खूप आभार आहे, आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली. स्वयंपाक झाल्यानंतर मी तुमचं पोळपाट लाटणं आणि तवा परत करेन. कलावती म्हणेल, ताई काळजी करू नकोस, तुमचे काम झाल्यावर आरामात मला परत दे. शेजारीन पोळपाट लाटणं आणि तवा घेऊन निघून गेली. काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते. कलावती तिचं खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, हे ताई, आज तुला माझ्याकडून काय हवंय? तू अजिबात संकोच करू नकोस, जे हवं ते स्पष्ट सांग, मी नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणाली, कलावती माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे स्वच्छता करायला काही नाही, म्हणून मी तुझ्याकडून झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे, मी माझं घर स्वच्छ करून झाडू तुला परत करेन. कलावती काही विचार न करता म्हणाली, ताई तुम्हाला फक्त झाडू तर हवी आहे ना, मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणून देते. कलावती म्हणते, मी घरात जाऊन झाडू आणते आणि ती झाडू त्या बाईला आणून देते. बाई झाडू घेऊन निघून जाते. काही वेळाने तिसरी बाई येते, कलावतीच्या घरी येते. कलावती तिला मोठ्या प्रेमाने तिचं स्वागत करते आणि म्हणते, अरे ताई आज माझ्या घरी कशी काय आलीस? तुला जे काही हवं असेल ते मला नक्की सांग, मी न डगमगता मदत करेन. तेव्हा तिसरी म्हणते, कलावती तू खूप दयाळू आहेस, मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे, तू सगळ्यांना मदत करतेस, म्हणूनच तुझ्याकडे थोडी मदत मागायला आली आहे. कलावती म्हणते, ताई अजिबात संकोच करू नकोस, तुला जे काही पाहिजे ते माग, माझ्याकडे असेल तर नक्की देईन, नकार नाही माझा, मी तुझी नक्की मदत करेल. मग ती स्त्री म्हणते, कलावती आज माझ्या घरी मुलाच्या कुटुंबीय येणार आहेत माझ्या मुलीला पाहायला.
त्यामुळे मला थोडी काळजी वाटते, कारण माझ्याकडे माझ्या मुलीसाठी एकही दागिना नाही आणि चांगली साडी पण नाही. मला काहीच कळत नाही की मुलासमोर माझी मुलगी कशी उभी राहील. दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील. कृपया तू मदत करशील का? मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे दे. मी एका दिवसात ते सगळे परत करेन. जेव्हा बघायचा कार्यक्रम संपेल तेव्हा मी तुझे दागिने परत करेन. शेजारीने असं ऐकलं की कलावती म्हणाली, ताई काळजी करू नकोस, तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे, मी नक्कीच मदत करेन. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ता देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग कलावती आत गेली, दागिने आणि साडी आणली आणि शेजारणीला दिली. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून गेली. संध्याकाळी आणखी एक शेजारीन कलावतीच्या घरी येते. कलावती खूप प्रेमाने परत तिचं स्वागत करते आणि म्हणते, अरे बहिणी, तू इथे बस, मला सांग तू माझ्याकडे का आली आहेस? मी तुझी कशी मदत करू शकते? जे काही हवंय ना ते न डगमगता सांग, मी नक्की मदत करेन. शेजारी म्हणते, अगं कलावती वहिनी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आली आहे. माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे, पण माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही आहे, त्यामुळे तुझ्याकडे दूध मागायला आली. जर तुला थोडं दूध दिलं तर खूप मोठा उपकार होईल. कलावती म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी तुझ्यासाठी लगेच एक ग्लासभर दूध आणते. आणि कलावती किचनमध्ये जाते, दूध घेऊन येते. ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. असंच कलावती आपल्या घरी आलेल्या सगळ्यांची मदत करत राहते आणि आनंदाने घरकाम करायला लागते. मग रात्री तिचा नवरा घरी परततो. कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची छान सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखात झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी कळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला सांगतो, अरे भाऊ, काल रात्री तुझं दुकान कोणीतरी लुटलंय, सर्व सामान हरवून गेलं आहे, चोरी गेलं आहे. कलावतीचा नवरा घाबरून तत्काळ त्याच्या दुकानाकडे धावत गेला. तिथे पोचल्यावर त्याला दिसलं की कोणीतरी त्याचं सगळं सामान लुटून नेलंय. दुकानात ठेवलेले सारे पैसे चोरीला गेले आहेत. तो खूप दुःखी झाला आणि निराश होऊन घरी परतला आणि कलावतीला सगळं सांगितलं. हे ऐकून कलावतीला फार संतप्त झाली. ती म्हणाली, काळजी करू नकोस, आपल्या घरात अजून काही पैसे आहेत, त्यांच्यामुळे आपण पुन्हा व्यवसाय सुरू करू शकतो. मग कलावती तिच्या घरातील तिजोरी उघडली, पण ती तिजोरी पूर्णपणे रिकामी होती. सगळे सामान आणि सगळे पैसे चोरी गेले होते. हे पाहून कलावती खूप दुःखी झाली. कसं झालं हे तिला काहीच कळत नव्हतं. कलावतीचा नवरा तिला खूप रागवतो आणि विचारतो, सत्य सांग, घरात ठेवलेले पैसे कुठे गेले?
कलावती म्हणाली, अहो दिवसभर मी घरातच होती, सगळे पैसे तिजोरीत होते, पण आता सगळे पैसे गायब झालेत. हे सगळं कोणी चोरलं मला माहीत नाही. कृपया तुम्ही थोडं शांत राहा, आपण नक्कीच काहीतरी उपाय शोधू. कलावतीचा नवरा म्हणाला, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ पिऊ घालतेस, अनोळखी लोकांना घरात बोलावण्याचे हे फळ आहे. त्यातलं कोणीतरी आपल्या घरातील सगळे पैसे चोरून नेलेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिव्या देतो. कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणतीही कोणतीही मदत करतेस. त्याच शेजाऱ्यांपैकी एकाने घरातील सगळे पैसे चोरले आहेत. सगळे लोक कलावतीला वाईट वागणूक देऊ लागतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला समजावून सांगते आणि म्हणते, अहो अजून माझे दागिने आहेत, मी माझे काही दागिने शेजारणीला दिले होते, मी तिथून दागिने परत घेऊन येते, त्या दागिन्यांमुळे आपलं संकट टळू शकतं. असं बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते जिच्याकडे तिने दागिने दिले होते. पण तिथे पोहोचल्यावर तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बघते की तिच्या घरी कोणीच नाही. ती महिला पण घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे. कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या नवऱ्याला सगळं सांगते. कलावतीचं बोलणं ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि तिला शिवीगाळ करायला लागतो. कलावतीचा नवरा म्हणतो, अगं कलावती, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे मी माझी सगळी संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या संकटाचा सामना करावा लागत आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस, लगेच या घरातून निघून जा. कलावती म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणताय? तुझ्याशिवाय माझं जगणं नाहीये, तुला सोडून मी कुठे जाईन? कलावतीचा नवरा म्हणतो, तू जिथे वाटतं तिथे जा, पण या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझं सगळं नाश झालंय, तुझ्या घराला मोठं नुकसान केलंय. कलावती तिला हात जोडून विनंती करते, हे स्वामी, असं बोलू नकोस, मी माझं काही चुकीचं केलं नाही, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, प्लीज मला घराबाहेर काढू नकोस. पण कलावतीचा नवरा तिचं काही ऐकत नाही आणि तिला घराबाहेर काढतो. तो म्हणतो, आता इथून निघतेस, निघ आणि पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस. नदीत उडून मारून मरणं चालेल, पण आता इथं राहायचं नाही. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरी निघून जाते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि म्हणते, आई, मी काय पाप केलं असं मला का झालंय? मी रोज तुझी पूजा करते, मग तू माझ्याशी असं का वागतेस? तू आमच्या घरावर का रुष्ट आहेस? मी कायच करतोय चुकीचं की तू रागवलीस? मी काय चुकलीये? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते, माझा नवरा मला कबूल करणार नाही, मग मी जगून करणार तरी काय? माझ्यामुळे माझ्या नवऱ्याची एवढी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगण्याचा काहीच अधिकार नाही. असा विचार करून कलावती आपला जीव देण्यासाठी नदीकडे निघाली. नदीवर जाऊन कलावतीने लक्ष्मीची पुन्हा एकदा प्रार्थना केली, हे देवी लक्ष्मी, आता मी माझं प्राण सोडणार आहे. तुझी भक्ती करताना मी काही चुकले असेल तर मला माफ कर.
मी माझ्या नवऱ्याशिवाय जगू शकत नाही, असं म्हणत कलावती नदीत उडी मारणार होती. त्यावेळी तिथे साक्षात लक्ष्मी माता प्रकट झाली. देवी लक्ष्मीने कलावतीला म्हणाले, कलावती मुली थांब, तुला काय होणार आहे? कलावतीने डोळे उघडले आणि पाहिले, देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी होती. देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूप आनंदित होते आणि ती सतत देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला माफ कर, मी फार मोठं पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणाली, हे कलावती, माणसाने कधी स्वतःचा जीव देऊ नये, हे खूप मोठं पाप आहे. भगवंताने दिलेलं शरीर असं नष्ट करू नये. कलावती म्हणाली, आई मी सुद्धा असंही आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय माझं कुणीच नाही. मी नवऱ्याशिवाय जगू शकत नाही, म्हणून मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी म्हणाली, हे कलावती, मला सगळं समजलं आहे, मला माहीत आहे आणि मला हे माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडलं. हे सगळं तुझ्या चुकीमुळे झालंय. तू अनावधानाने काही गोष्टी दान केल्या होत्या, ज्यामुळे मला तुझं घर सोडावं लागलं. कोणती स्त्री आपल्या घरातील वस्तू परत दुसऱ्यांना देते? मी कधीच त्यांच्या घरात राहत नाही. त्या वस्तूंसोबतच मी त्यांचं घर सोडते. तेव्हा कलावती म्हणते, आई त्या कोणती वस्तू आहेत कृपया मला सांग. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे तुम्ही माझं घर सोडलं? देवी लक्ष्मी म्हणते, पोरी आता लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये, कुणी या गोष्टी दान देऊ नये. मग मी तिथून घर सोडते. हे कलावती, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणं आणि तवा. कोणती स्त्री तिच्या घरात पोळपाट लाटते, तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. या गोष्टींची स्वच्छता कायम राखायला हवी. या वस्तूंपासून भगवान श्री हरी विष्णूंसाठी प्रसाद तयार होतो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गायला खायला दिली जावी. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यावर वाईट परिणाम होतात. कलावती, तुझ्यासाठी स्वयंपाकघरात पोळी लाटताना आणि तू ती शेजाऱ्यांना दिलीस, ती तुला मोठी चूक झाली आहे तुझी. मग माता लक्ष्मी म्हणाली, हे कलावती, आणखी एक गोष्ट ऐक, जी तू झाडू तुझ्या घरात ठेवली होतीस ती शेजारणीला दिलीस, ज्यात मी नेहमी राहते, ज्याला मी खूप आवडते तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस. जी बाई तिचा झाडू कोणाला देत नाही, मी तशी बाई तिचं घर सोडते. झाडूने घर स्वच्छ होतं आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास राहतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसाची नजर झाडूवर लागणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावी. झाडू ही खूप पवित्र वस्तू आहे. तिला पायाने लाथाळू नये. विष्ठासारखी कोणती घाण झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी असं म्हणते की कलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधी दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. माझा वास दागिन्यांमध्ये असतो. स्त्रीच्या 16 अलंकारामध्ये दागिन्यांना फार महत्त्व आहे. नववी, स्त्रीचे तिचे दागिने कधी दुसऱ्या स्त्रीला घालायला देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात त्याचा परिणाम होतो. दुर्दैवाला सामोरं जावं लागतं.
हे कलावती, आता मी तुझ्या चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाची वस्तू कधीही दान करू नकोस. आणि कलावती, तू संध्याकाळी दूध दान केलं होतंस ना? संध्याकाळी दूध दान केल्यामुळे आयुष्यात संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्यामुळे माणसाच्या आयुष्यात वाईट काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते की कलावती, आता मी तुला त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या ज्या वस्तू कधीही दान करू नयेत आणि त्या गोष्टी इतरांना उधारीला किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. कलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, ही माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टींची काहीच माहिती नव्हती. कृपया मला माफ करा आणि आता त्याचे प्रायश्चित्त कसं करायचे ते सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, तू आधीच प्रायश्चित्त केलं आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सगळी संपत्ती आणि समृद्धी तुला परत देते, असं म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणावर निघून जाते. मग कलावती माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे निघते. तसतशी तिचा नवरा तिला शोधत तिच्याकडे दिशेने येताना दिसतो. तो कलावतीकडे येतो आणि माफी मागतो आणि म्हणतो, कलावती, मला माफ कर, मी तुला खूप वाईट वागलो, तुझ्याशी वाईट बोललोय. तू अगदी साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपली सगळी संपत्ती परत मिळाली. आपली सगळी संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी ती आपल्याला परत केली आहे आणि तुझं नाव घेऊन माफी मागितली आहे. ते सगळे चोर म्हणाले की माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला कलावतीचं सगळं धन परत करण्यास सांगितलंय. जर आम्ही असं केलं नाही तर मातेचं रौद्र रूपाला सामोरं जावं लागेल, असं ते म्हणाले. असं मातेने आम्हाला इशारा दिला आहे, म्हणून आम्हाला तुझं धन नकोय आणि आजपासून पुन्हा कधी चोरी करणार नाही, असं त्या चोरांनी सांगितले. हे ऐकून कलावती खूप खुश झाली. मग ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मी कृपेने कलावतीच्या घरात सुख समृद्धी परत आली. त्यानंतर कलावतीने घरातील ही चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुम्ही कधी या चार वस्तू कधी कुणालाही देऊ नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. ओम श्री महालक्ष्मीये नमः.